नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान येथे शहर विकास मंचद्वारे शहीद दिवस निमित्त कार्यक्रमांचं आयोजन तासा रोड शहीद चौक येथे करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित मंच मार्गदर्शक भरत सावळे, प्रभाकर रुंघे, ताराचंद निंबाळकर यांच्यासह शहीद प्रकाश देशमुख, भगतसिंग, सुखदेव थापर, शिवराम राजगुरू आणि शहीद स्मारकावर पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रदीप बावणे, अर्जुन पात्रे यांनी शहीद दिवसावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात उपस्थित मंच पदाधिकाऱ्यांनी व सदस्यांनी शहीदांना प्रतिमेला पुष्पहार अर्पित करून आणि दोन मिनिटांचा मौन धारण करून श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी कन्हान शहर विकास मंच संस्थापक अध्यक्ष ऋषभ बावणकर, प्रदीप बावणे, अर्जुन पात्रे, माहेर इचुलकर, आकाश पंडितकर, दामोदर देवांगण, उमेश मेश्राम, अक्षय मेश्राम, फाऊसलाल लोंढे सह आदी नागरिक उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.